असं आहे की मागच्या लोकसभेचा निकाल पाहून हा निकाल असाच येईल असं नाही. हे असे अनेक वेळा मी पाहिलेलं आहे. लोकसभेचा निकाल एक असतो, तर विधानसभेचा दुसरा असतो, तर महानगरपालिका आणखीनच वेगळे निकाल लागतात. आणि आता सुद्धा जे आहे त्यावेळचे प्रश्न तिकडचे केंद्राचे लोकसभेच्या वेळचे ते वेगळे होते. त्याच्यामध्ये फेक नेरेटिव्ह जे आहेत, खोट्या बातम्या प्रसृत प्रसिद्ध करण्यात आल्या की संविधान बदलणार आहे, अमुक होणार आहे, तमुक होणार आहे, व वेगळ्या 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 आणि परिणामतः जे आहे त्याचा परिणाम नक्कीच झाला आणि एन डी एच्या जागा पण कमी झाल्या. आता ते प्रश्न इथे अजिबात नाही. आता हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्यामध्ये मला असं वाटतं की महायुतीची सरकार जे आहे हे लाडक्या बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना पैसे देण्याची योजना असेल, शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याची योजना असेल, वीज माफ करण्याची योजना असेल, विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची योजना असेल, मुलींना जे आहे डिग्री शिक्षण घ्यायला जे आहे मग डॉक्टर इंजिनियर्स ते मोफत द्यायचं आहे, या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, तीन सिलेंडर फुकट द्यायच्या योजना आहेत. या सगळ्या योजनांचा परिणाम आज असं दिसतो आहे की निश्चितपणे जे आहे महायुती आघाडी फार पुढे जाते आहे. महायुती आघाडीचं सरकार परत राज्यामध्ये येईल.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.